हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे स्वप्नातली ती. अभिजीतचा चेहरा दिवसभर विचारात गढलेला असायचा. कॉलेज संपलं, नोकरी सुरू झाली, सगळं काही व्यवस्थित होतं. पण गेल्या काही महिन्यांपासून त्याच्या आयुष्यात एक विचित्र गोष्ट सुरू झाली होती. रोज रात्री त्याला एकच मुलगी स्वप्नात दिसायची. ती कधी नदीकाठी उभी असायची, कधी शेतातल्या वाटेवर चालत असायची. तिचा पांढरा ड्रेस, लांब काळे केस आणि डोळ्यातली शांत उदासी, सगळं काही एकसारखं. तो तिला ओळखत नव्हता, पण तिचा चेहरा रोजच्या स्वप्नात जवळ येत होता. इतका की सकाळी उठल्यावर त्याच्या मनात त्या चेहऱ्याची छबी दिवसभर टिकून राहायची. "तू पुन्हा तीच स्वप्न बघतोयस का? " आईने विचारलं एका सकाळी, जेव्हा अभिजीत नाश्ता करताना हरवलेला दिसत होता. "हो आई. तीच मुलगी. मला माहीत नाही ती कोण आहे, पण असं वाटतं मी तिला कधीतरी भेटलोय." आई हसली. "मनातली कल्पना असेल रे, काहीतरी चित्रपटात पाहिलं असेल." पण अभिजीतला माहीत होतं, ते हे काही साधं स्वप्न नाही, ती मुलगी त्याच्याकडे काही सांगण्याचा प्रयत्न करत होती. एका रविवारी सकाळी अभिजीतने ठरवलं, तो त्या मुलीचं चित्र काढणार. तो लहानपणापासूनच चित्रकलेत चांगला होता आणि आज तिचा चेहरा इतका स्पष्ट मनात होता की जणू ती समोरच उभी आहे. त्याने पेन्सिल हातात घेतली. दोन तास गेले आणि हळूहळू त्या चेहऱ्याचे आकार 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 होत गेले. नाजूक ओठ, ओघळलेले केस आणि त्या डोळ्यांमध्ये एक खोल दुःख. चित्र पूर्ण झालं तेव्हा अभिजीत स्वतःच स्तब्ध झाला. त्या क्षणी आई खोलीत आली. "काय काढतोयस इतका वेळ? " अभिजीतने सहज कॅनव्हास तिच्याकडे वळवला. पण आईचा चेहरा पांढरा पडला. हात थरथर कापू लागले. "हे चित्र? तू कुठून बघितलंस? " ती घाबरून म्हणाली. "आई, ही तीच मुलगी आहे ना, जी मला स्वप्नात दिसते रोज? " आईच्या डोळ्यांत पाणी आलं. ती हळू आवाजात म्हणाली, "अभि, ही मुलगी म्हणजे तुझ्या दिवंगत मामाची मुलगी अन्विता. ती पंधरा वर्षांपूर्वी गायब झाली होती." अभिजीत थिजला. "काय? पण मला तिच्याबद्दल काही सांगितलंच नव्हतं कधी." आई बसली, जणू आठवणींचं ओझं पुन्हा जागं झालं होतं. "तुझा मामा, बाळासाहेब.
गावात सावकाराकडे काम करायचा. त्याची मुलगी होती अन्विता. साधी, सुंदर, थोडी हट्टी. एके रात्री ती गायब झाली. कुणालाच काही सापडलं नाही. पोलिसात तक्रार केली, पण सावकाराच्या पैशाने सगळं दाबलं गेलं. तुझा मामा काही वर्षांनी आजारी पडून गेला. आणि आम्ही शहरात आलो. ते सगळं मागं ठेवलं. आईच्या डोळ्यांत आठवणींचं सावट उतरलं. अभिजीत काही बोलू शक बोलू शकला नाही. तो रात्री खोलीत गेला आणि त्या चित्राकडे बघत राहिला. त्या नजरेत आज काहीतरी बदललं होतं. जणू ती म्हणत होती, तू माझा न्याय आण. दुसऱ्या दिवशी अभिजीत गावाकडे निघाला. आईने विरोध केला, पण त्याचं मन ठरत नव्हतं. तो बाळासाहेबांच्या जुन्या घरात गेला. धुळीने माखलेलं, पण अजून तसंच उभं होतं. गावातल्या लोकांनी त्याच्याकडे संशयाने पाहिलं. एक म्हातारा शेजारी मात्र म्हणाला. तू बाळासाहेबांचा भाचा ना? अन्विताचं काहीतरी सत्य अजून त्या जमिनीत आहे रे. पण आवाज उठवला तर सावकार लोकं त्रास देतील. त्या रात्री अभिजीतला झोप लागली नाही. अचानक त्याच्या कानात मंद स्वर आले, कुपाजवळ ये. तो बाहेर गेला. शेजारच्या कुपाजवळ चंद्रप्रकाशात तीच मुलगी उभी होती. ती त्याच्याकडे पाहून हलकंसं हसली आणि खाली विहिरीकडे बोट दाखवलं. अभिजीत पुढे गेला, पण क्षणात ती गायब झाली. त्याने दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांसोबत विहिरीत पाहणी केली. पाण्याखाली चिखलात गुंतलेली सोन्याची चेन आणि तुटलेला कपडा दिसला सापडला, जो बाळासाहेबांच्या घरातल्या जुन्या फोटोतील अन्विताचा होता. अभिजीतने थेट पोलिसात तक्रार केली. जुनी केस पुन्हा उघडली गेली. गावात चर्चा सुरू झाली. सावकार गणपतराव चिडला. अरे, त्या मुलीला पंधरा वर्षं झाली, आता काय खोदतोयस? पण पोलिसांनी विहिरीतून मिळालेले पुरावे तपासायला घेतले. डीएनए रिपोर्टने सगळं स्पष्ट केलं, ते अवशेष अन्विताचेच होते. आणि गावात एक जुनी नोकराणी पुढे आली. तिने सगळं सांगितलं. त्या रात्री सावकार गणपतरावने अन्विताला घरात बोलावलं होतं. तिला जबरदस्तीने धरलं आणि जेव्हा ती ओरडली, त्याने गळा आवळून तिचा जीव घेतला. सगळं पुराव्यांसह पुरलं गेलं, पैशाच्या आड दडलेलं. सावकाराला अटक झाली. गावातल्या लोकांनी पहिल्यांदा न्याय पाहिला. अभिजीत घरी परत आला.
आणि त्या चित्राकडे पुन्हा पाहिलं. त्या चित्रातली मुलगी आज शांत दिसत होती. ओठांवर हलकंसं स्मित. रात्री झोपताना अभिजीतला पुन्हा ती स्वप्नात दिसली. यावेळी ती हसत होती आणि म्हणाली, "धन्यवाद भाऊ. आता मला शांती मिळाली." अभिजीत दचकला. भाऊ? त्याला आठवलं. अन्विता म्हणजे त्याच्या मामाची मुलगी, म्हणजेच त्याची मामेबहीण. त्या क्षणी त्याच्या डोळ्यांतून अश्रू आले. त्याने हळू आवाजात पुटपुटलं, "आता तुझं सत्य जगासमोर आलंय अन्विता. झोप शांततेत." बाहेर पावसाची रिमझिम सुरू झाली. त्या पावसात त्या जुन्या चित्राच्या ओळी हलक्या झाल्या. जणू आत्मा विरघळून निघून गेला होता. मुक्त, शांत आणि समाधानात. कथेचा अर्थ असा, न्याय थांबतो, पण संपत नाही. प्रेम, आत्मीयता आणि अन्यायाच्या विरोधात उभं राहण्याची भावना यातून उलगडते. अभिजीतच्या स्वप्नातील प्रेम अखेर आत्म्याच्या न्यायातलं नातं ठरतं, जे रक्ताचं आणि आत्म्याचं दोन्ही असतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.